नमस्कार, मी नितीन मोरे मराठी धमालमध्ये तुमच्या सगळ्यांचं स्वागत करतोय. खूप दिमागदार आणि कल्ला करणारा असा चित्रपटाचा ट्रेलर म्हणजेच baipan bhari deva या चित्रपटाचा ट्रेलर आपल्या भेटीला आला आहे. खरंच खूप सुंदर असा ट्रेलर आहे आणि या ट्रेलरमधून खूप साऱ्या गोष्टी आपल्याला अनुभवायला पण मिळतात आणि बघायला सुद्धा मिळतात. दिग्दर्शक kedar shinde यांची महाराष्ट्र शाहीर नंतरचा हा दुसरा चित्रपट आहे आणि चित्रपटाचा विषय जेवढा गंभीर आहे तेवढाच गंभीर किंवा त्यापेक्षा जास्त सुंदर आणि त्यापेक्षा जास्त कल्ला करणाऱ्या अभिनेत्री यामध्ये आपल्याला बघायला मिळणार आहेत. चित्रपटाच्या ट्रेलरमधून आपल्याला रोहिणी हट्टंगडी, वंदना गुप्ते, सुचित्रा बांदेकर, शिल्पा नवलकर आणि दीपा परब चौधरी यासारख्या कल्ला करणाऱ्या अभिनेत्रींची झलक पाहता येते. ट्रेलरची सुरुवात ही वंदना गुप्ते यांच्या भारदस्त आवाजाने आणि भारदस्त कॉमेडीने होते. ट्रेलर जसजसा पुढे जातो तस तसा या चित्रपटामधल्या असणाऱ्या या सहा बहिणींची केमिस्ट्री आपल्याला खूप चांगल्या पद्धतीने बघायला मिळते. प्रत्येक बहिणीच्या आयुष्यामध्ये घडणारे विविध प्रकार, प्रत्येक बहिणीच्या आयुष्यामध्ये घडणारे विविध प्रॉब्लेम्स हे सारं काही या ट्रेलरमध्ये आपल्याला बघायला मिळतं. पण सरते शेवटी या सगळ्या बहिणी कशा एकत्र येतात आणि त्यांनी रचलेला मंगळागौरचा कार्यक्रम हा किती सुंदरपणे त्या सादर करतात हे सारं काही ट्रेलरमध्ये आपण बघू शकतो. या चित्रपटामध्ये किंवा या ट्रेलरमध्ये सगळ्यात जास्त कौतुक करायचं झालं तर ते म्हणजे चित्रपटाचे दिग्दर्शक kedar shinde यांचं. kedar shinde या दिग्दर्शकाने या चित्रपटाचा विषय खरंच खूप सुंदरपणे आपल्यासमोर मांडला आहे. चित्रपटाच्या ट्रेलरमध्ये आपल्याला दरवेळेला काही ना काहीतरी नवीन बघायला मिळतं आणि अशाच कल्ला करणाऱ्या या अभिनेत्रींची सांगड आणि या सांगडीमधील एक खूप सुंदर झालेली कलाकृती आपल्याला या ट्रेलरमधून बघायला मिळते. चित्रपट येत्या 30 जूनला आपल्या भेटीला येणार आहे. तोपर्यंत या चित्रपटाच्या ट्रेलरनी आणि चित्रपटामधील गाण्यांनी सोशल मीडियावर अक्षरशः कल्ला घातला आहे. खरंच चित्रपट बघायला आम्हाला नक्कीच आवडेल आणि या ट्रेलर सुद्धा बघायला तुम्हाला नक्कीच आवडेल. अशाच नवनवीन चित्रपटांचा trailer review, मूवी रिव्ह्यू आणि सिने जगातील अनेक साऱ्या गोष्टी आणि घडामोडी बघण्यासाठी आमच्या चॅनलला म्हणजेच मराठी धमाल या YouTube चॅनलला नक्की लाईक करा, शेअर करा आणि हो, सबस्क्राईब सुद्धा नक्की करा.